ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर आणि अंबरनाथ नगरपालिकेच्या अग्निशमन दलात सत्तर मीटर उंच शिडीचे एरियल लॅडर प्लॅटफॉर्म आलेलं वाहन दाखल झालंय. आज या वाहनाचं लोकार्पण आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते पार पडलं. या वाहनामुळे आता इमारतीच्या चोवीसाव्या मजल्यापर्यंत जाऊन आग विझवता येणार आहे, तसेच बचाव कार्यही करता येणार आहे. अंबरनाथ आणि बदलापूर नगरपालिकेने तेरा कोटी रुपये खर्च करून संयुक्तपणे घेतलेल्या या वाहनामुळे या दोन्ही शहराची अग्निसुरक्षेत मोठी भर पडली आहे. यावेळी या वाहनाचे प्रात्यक्षिकही दाखवण्यात आले. आणीबाणीच्या प्रसंगात अंबरनाथ आणि बदलापूरकरांना या वाहनाद्वारे मदत व्हावी आणि उंच इमारती उभ्या राहत असताना तेथील नागरिकांना एक विश्वास वाटेल असं कार्य अंबरनाथ आणि बदलापूर अग्निशमन दलाने या वाहनांमार्फत करावे असं आवाहन यावेळेस आमदार किसन कथोरे यांनी केलंय. यावेळेस कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक योगेश गोडसे यांच्यासह अंबरनाथ आणि बदलापूरचे अग्निशमन अधिकारी भागवत सोनोने आदी मान्यवर उपस्थित होते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.